Divya Pugaonkar अडकणार विवाहबंधनात, मुलगी झाली हो फेम अभिनेत्री दिव्या पुगावकरने नवीन वर्ष सुरू झाल्यानंतर चाहत्यांना एक आनंदाची बातमी दिली आहे. दिव्या लवकरच विवाहबंधनात अडकणार आहे. तिचा होणारा नवरा कोण आहे ते जाणून घेऊयात. मनोरंजनसृष्टीमध्ये सध्या लगीनघाई सुरू आहे. गेल्या काही दिवसांमध्ये किरण गायकवाड, वैष्णवी कल्याणकर, रेश्मा शिंदे, शाल्व किंजवडेकर, निखिल राजेशिर्के, कौमुदी वलोकर इत्यादी अनेक कलाकार लग्नबंधनात अडकले. गेल्या वर्षभरात या कलाकारांच्या लग्नाची खूप चर्चा झाली. आता दोन हजार पंचवीस या वर्षात आणखी काही कलाकार विवाहबंधनात अडकणार आहेत. काही दिवसांपूर्वी मुलगी झाली हो फेम अभिनेता सिद्धार्थ खिरीडने आपल्या प्रेमाची कबुली दिली होती. आता नवीन वर्ष सुरू झाल्यानंतर मुलगी झाली हो आणि मन धागा धागा जोडते नवा या मालिकांमधून लोकप्रिय झालेली अभिनेत्री दिव्या पुगावकरने तिच्या लग्नाची बातमी सोशल मीडियावर शेअर केली आहे. सध्या दिव्या लक्ष्मी निवास या झी मराठीवरच्या मालिकेत महत्त्वाची भूमिका साकारत आहे. दिव्याने नवीन वर्षानिमित्त एक व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओमध्ये दिव्या आणि तिचा होणारा नवरा अक्षय घरत यांचे रोमंटिक फोटो वापरण्यात आले आहेत. सेव्ह the date असं या व्हिडिओत सांगण्यात आलं आहे. अभिनेत्रीने हा व्हिडिओ शेअर करताना कॅप्शनमध्ये लिहिलं आहे की, नवीन वर्ष आणि आयुष्यभरासाठीचं प्रेम. लवकरच हे घडणार आहे. तिने या कॅप्शनमध्ये वेडिंग बेल्स असा हॅशटॅग वापरला आहे. दिव्याने या पोस्टमध्ये लग्नाची तारीख जाहीर केलेली नाही. त्यामुळे इंडस्ट्रीतील कलाकारांसह इतर नेटक्यांनीही तिला लग्नाची तारीख विचारली आहे. दिव्याच्या लग्नाच्या तारखेची घोषणा लवकरच होईल. याआधी मन धागा धागा जोडते नवा मालिका सुरू असताना दिव्याने एक मुलाखत दिली होती. या मुलाखतीत ती म्हणाली होती की, लग्नाचं प्लॅनिंग सुरू आहे, लवकरच तुम्हाला लग्नाविषयीच्या अनेक गोष्टी समजतील. मी लग्न करणार असेन तेव्हा सगळ्यांना सांगेन. दिव्याचा होणारा नवरा अक्षय घरत हा एक फिटनेस मॉडेल आणि फिटनेस ट्रेनर आहे. त्याने फिटनेस मॉडेलिंगविषयीचे काही फोटो इन्स्टाग्रामवर शेअर केले आहेत. अक्षय प्रोफेशनल फिटनेस ट्रेनर आणि न्यूट्रिशनिस्ट असल्याचा उल्लेख त्याच्या बायोमध्ये करण्यात आला आहे. तसेच तो एक उद्योजकही आहे. त्याने दिव्यासोबतचे काही रोमंटिक फोटोही सोशल मीडियावर शेअर केले आहेत. दिव्या आणि अक्षय यांचा तिलक समारंभ दोन हजार एकवीस मध्येच पार पडला होता.